नमस्कार. आज आम्हा मॉर्निंग रॉकस्टार ग्रुपला थोडक्यात व्हिजिट करण्यासाठी किंवा आमचंच एक अलभ्य लाभ म्हणावं लागेल आम्हाला की सकाळ सकाळी हे सर Adamali Mujawar sir आमच्या भेटीला आले, ज्यांच्याबद्दल त्यांच्याच मुखातून आपण त्यांचे विक्रम जे आहेत ते ऐकून आपण काहीतरी प्रेरणा घेऊया, आपल्या मुलाबाळांना त्याची प्रेरणा देऊया, या हेतूने मी हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे. तर सर, आपल्याविषयी थोडंसं.
नमस्कार, मी रांगोळीकार Adamali Mujawar. माझं छोटंसं गाव आहे आरग. अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी येथे मी कला शिक्षक आहे. जगातल्या अनेक बुकामध्ये, 27 वर्ल्ड बुकामध्ये माझं नाव आहे. गिनीज बुकमध्ये भारतातलं पहिलं रेकॉर्ड कला क्षेत्रातलं माझं आहे. महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार आहे आणि गेली 25 वर्ष मी रांगोळीमध्ये काम करतो. रांगोळीमध्ये व्यक्तिचित्र करता येतं आहे हे मी जगाला दाखवून दिलं आणि त्यानंतर रांगोळीमध्ये व्यक्तिचित्र लोक करायला लागले, त्याचं प्रस्थ वाढलं, स्पर्धा भरायला लागले, प्रदर्शन होऊ लागले. त्याचा फाउंडर मी आहे आणि मला याचा अभिमान आहे की मी सर्व जाती धर्मांना वगळून एक मानवतेचं काम कलेच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. मी पहिली जी रांगोळी काढली होती ती श्रीकृष्ण अर्जुनाची कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, की फलाची अपेक्षा न करता कार्य करणं, आणि त्या रांगोळीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड बुकामध्ये नोंद झाली आणि त्याचं प्रमाणपत्र मिळालं.
क्या बात.
ते जगातलं पहिलं रांगोळीतलं व्यक्तिचित्र 40 बाय 50 फुटाचं सलग 72 तास मी एकट्याने करून विश्वविक्रम केला होता. आणि मला अभिमान आहे की मी सांगली जिल्ह्याचा ग्रामीण भागातला शेतकरी कुटुंबाचा आहे आणि सर्व सांगलीकरांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळंच मी इथंपर्यंत पोचू शकलो.
क्या बात, क्या बात.
आणि भविष्यात पण मला हे कार्य चालू ठेवायचं आहे, सामाजिक, शैक्षणिक आणि कलेचं कार्य. तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
धन्यवाद, धन्यवाद सर. तर ना हम हिंदू, ना हम मुस्लिम, ना हम सिख ईसाई है, मानवता है धर्म हमारा, हम केवल इंसान है, या उक्तीप्रमाणे सरांचं जसं म्हणतात ना, कलेला कुठल्याही जाती धर्माचं कुठल्याही प्रकारच्या भिंती नसतात, हे सरांनी सिद्ध करून दाखवलं. सरांचे विचार खूप उच्च आहेत. तर अशा पद्धतीची व्यक्तिमत्व आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आहे याचा आपणा सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. तर पुनश्च एकदा सरांना मी आमच्या सर्व ग्रुपच्या वतीनं शुभेच्छा देतो आहे की तुमचं कारकीर्द आम्हा सर्वांना असंच प्रेरणादायी ठरो आणि अशाच तुमची जी कला आहे ती जनमानसापासून, म्हणजे बोलतात ना चांद्यापासून बांद्यापर्यंत, ते नवे नवे तर साता समुद्रापारपर्यंत तुमची ही कला सर्व जगाला माहिती पडो, ह्या शुभेच्छा.
पद्मश्री पुरस्कारांना.
हां, आणि भारत सरकारने देखील तुम्हाला असं काहीतरी मोठा पुरस्कार, जसं सरांनी सांगितलं पद्मश्री, पद्मभूषण अशा पद्धतीचे पुरस्कार तुम्हाला भविष्यामध्ये लाभो, या आमच्या सदिच्छा तुम्हाला व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.